कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
आता आम्ही आलो, पण ह्यांच्या बरोबर की नाही कणकवलीवाले आणि जिल्ह्यातले इतर मारवाडी हे सगळे सकाळी आले होते ना, इथे आले होते.
बरोबर. नाही नाही नाही, कोण नाही, कोण नाही. हे सकाळी आले, कोणीही आलेलं नाही. तुमच्या बरोबरच थोड्या वेळाने सकाळी हे आले, त्यावेळेला मी त्यांना तेच सांगितलं की तुम्ही संध्याकाळी सात वाजता या. आमच्या इथले जे देवगडचे ग्रामस्थ आहेत ते सगळे सातला येणार आहे आणि तुम्ही लोक आलो तर तुम्हाला पण मी ते सांगितलं होतं की ते लोक पण येऊ दे आणि आल्यानंतर आपण समोरासमोर काय असेल त्याप्रमाणे चर्चा करू. एक तर काय झालं की हा विषय काय झाला, काय घडला, काय नाही, ते अजून सगळं बाहेरच्या बाहेरच चाललं होतं, इथेपर्यंत काय विषय नव्हता तिथे. इथं इथं बाहेर भावना म्हणजे बाहेर इथं सीसीटीव्हीच्या समोर बसलाय तुम्ही सगळी, सीसीटीव्हीच्या समोर आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुमच्या लोकांना बाहेर
आम्ही कोकणात दहा दोन हजार दहा पासून राहतो आहे, पण आम्ही असं कधी घडलं नाही. ते मुलांच्या घडले, ते मेन मालक आहे तो गेलेला राजस्थान.
नाही नाही, एक एक मिनिट थांब रे.
आता भविष्यात त्यांना ते दोघे पोरे आहेत, त्यांना मी गावी पाठवतो. याच्या पुढे काय असे होणार नाही, चुकी होणार नाही. एकदा आमचे माफ करा. आणि आमचे म्हणजे धंद्यासाठी आलो आम्ही, अजिबात अजून पाहतो असं काय केलं नाही.
अरे पण लोकांचं काय म्हणणं आहे, ह्यांनी जो काय प्रकार केला तो असा प्रकार परत घडणार, त्यामुळे त्याला व्यवसाय करायला बंदी आहे असं लोकांचं म्हणणं आहे,
ते आम्ही ते आम्ही घड
नाही नाही, त्याने आता सांगितलं ना.
ग्रामस्थांचं आहे. त्याला
त्याला लुमडे झाला ते दुकान बंद.
ते दुकान उघडायचं नाही, ते दुकान बंद.
जरा जरा दोन मिनिटं ऐकून घ्या. त्यांनी आता स्पष्ट सांगितलंय सगळ्यांच्या समोर की त्या दोघांना मी इथून हाकलून लावतो. मी काय त्याचा मोठा विषय येणार नाही ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
बरोबर.
आणि ते बस बस बस,
बरोबर सर, हा विषय बरोबर आहे.
त्या गोपाळ माळीच्या बाबतीत पण ह्याच केलेला
बाकीचे विषय येणार नाही.
हा,
होता.
आता काय करतो सांगतोय का,
जाऊ जाऊ दे त्यांना.
ऐका ऐका रे.
या यांचे यांचे आम्ही दोन वेळचे स्टेटमेंट घेतो की बाबा ह्या दोघांना तुमच्या या ठिकाणी ठेवू नका, बाकी त्यांचं जे काय असेल बाकीचं असेल त्यांचा व्यवसाय वगैरे ते चालेल, परंतु ह्या दोघांना इथे ठेवायचं नाही.
थांबा रे.
बरोबर.
ते ठेवलं नाही.
ते दुकान नाही उघडायचं ते. ते दुकान
एक
एवढाच आमचा
उघडायचं नाही.
एक रिक्वेस्ट आहे सर, एक एक मिनिट सर, फक्त एक रिक्वेस्ट आहे. आता हा प्रकार झाला, त्याच्यावर सोल्युशन निघेल. एक व्यापारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी बोलतोय, जेवढे देवगड जामसंडे शहरात ह्या प्रकारची जी ही आहे लोक आहेत, त्या लोकांना एकत्र करून त्यांना तुमच्या वतीने समज द्या.
बडी आहे.
तुमचा काय व्हॉट्सअप ग्रुप वगैरे आहे का?
आमचं भांडण एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
व्हॉट्सअप ग्रुप आहे का?
व्हॉट्सअप ग्रुप आम्ही आता
आमचं आमचं भांडण, हो साहेब आम्ही बोलतो
व्यापाऱ्यांचा व्यापाऱ्यांचा
व्यापाऱ्यांचा आहे, बाकी बाकी सगळे आलेले आहेत.
ना, बोलतो ना, सगळं ग्रुप बीप सगळं आहे, मी देतो तुम्हाला.
हे ग्रामस्थ आहेत सगळे.
ग्रुप ग्रुप म्हणलं नाही हो, व्हॉट्सअप ग्रुप
हा आहे की आहे आहे सगळं आपल्याकडे.
तो व्यापाऱ्यांचा आहे.
फक्त ॲज अ आधी तुम्ही आधी
व्यापारी संघटनेचा असतो.
व्यापारी संघटनेचा आहे.
तुम्ही बोला, आधी तुम्ही बोला.
अरे पॉइंट
ॲज अ कायदा सुव्यवस्था म्हणून, एक जबाबदारी म्हणून या नात्याने या सगळ्या गुजराती मारवाड्यांना तुम्ही एकत्रित बोलवा. आमचं भांडण त्यांच्या प्रांताशी नाहीये, समजून घ्या, त्यांच्या वृत्तीशी आहे. ही वृत्ती घाणेरडी आहे. त्या आज त्यांची ती डेअरिंग झाली ना, आज त्यांनी बघा माझ्यावर केस टाकली का, तर तू हे भेसळ करतोस हे चांगलं नाहीये, हे प्रकरण हे सांगायला गेलो त्यांनी
आता मी
उघड केला म्हणून,
गलत केलं.
काय करतो,
उघड केला म्हणून.
हा ही वृत्ती आहे ना ही.
असं थांबा आता तुमच्या तुमच्या लक्षात लक्षात आलं तुमचं, अहो तुमचं लक्षात आलं ना.
एक मिनिट साहेब, माझं बोलून नाही झालं ना, ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकूनच घेत नाही.
ऐकून घ्या ना साहेब, ऐकून घ्या ना.
संघटन आहे आपल्याकडे, जामसंड्यातलं बोलतोय, आणि सगळे शेतकरी आहेत, एकतर ते कंटाळले आहेत. फक्त आपल्याकडे नायलॉन दोरीची संस्कृती नाहीये, समजलं ना?
हा.
म्हणून माझं असं असं माझं एक रिक्वेस्ट आहे की सगळ्या मारवाडी गुजराती जेवढे इथे आहेत त्यांची सगळी आस्थापनाची यादी काढा, त्यांना नोटीस करा, काय असेल त्यांना इथे बोलवा आणि त्यांना इथल्या स संस्कार जे आहेत देवगडचे ते त्यांना पटवून द्या.
आम्ही दुसऱ्यांका लावू.
साहेब तुम्ही नवीन आलात या.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.